नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो PM Kisan चे एकाच वेळी आता अठरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. तर PM Kisan आणि Namo Shetkari योजनेच्या लाभार्थीसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. याची सविस्तर माहिती आपण एका आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, MARATHI SITE या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं हार्दिक स्वागत आहे. तर PM Kisan आणि Namo Shetkari योजनांच्या लाभार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. अनेक शेतकऱ्यांचे काही तांत्रिक अडचणीमुळे, जसे की जमीन नोंदीची पडताळणी किंवा चुकीची माहिती, या मागील हप्ते प्रलंबित आहेत. आता सरकार अशा सर्व शेतकऱ्यांना हे प्रलंबित हप्ते एकत्रितपणे देण्याचा विचार करत आहेत. म्हणजेच केंद्रीय कृषी मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार बाराव्या हप्त्यापासून अठराव्या हप्त्यापर्यंतचे पैसे प्रलंबित आहेत. हे एकोणीसव्या हप्त्यासोबतच एकाच वेळी जमा केले जातील. यासाठी सरकारने एक विशेष मोहीम सुरू केलेली आहे. तर प्रत्येक राज्याने पात्र शेतकऱ्यांची पडताळणी करण्यासाठी नोडल अधिकारी नेमलेले आहेत, जेणेकरून खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, सध्या कागदपत्रांची पडताळणी सुरू असून ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दोन्ही योजनांचे प्रलंबित पैसे एकत्र जमा होतील. या कामासाठी कोणताही निश्चित वेळमर्यादा दिलेला नाही, पण काम सुरू आहे. लवकरच प्रक्रिया पूर्ण होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकऱ्यांचे योजनेचे पहिले, दुसरे आणि तिसरे हप्ते एकत्र जमा झाले होते. त्याप्रमाणे आता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात PM Kisan आणि Namo Shetkari Yojana या दोन्हींचे प्रलंबित पैसे एकत्र जमा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक मोठा दिलासा आता मिळू शकणार आहे. यावर तुमचं काय मत आहे शेतकरी मित्रांनो? हे योग्य आहे की अयोग्य? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. यावर तुमची काय आहे ती राय आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून आम्हालाही कळेल का शेतकरी म्हणजे ही एकदम आनंदाची बातमी आहे की नाही. धन्यवाद.